मालखेडमध्ये बिबट्याच्या पिल्लांचे आईशी पुनर्मिलन, कराडच्या वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स टीमची मोहीम यशस्वी. कराड तालुक्यातील मालखेड येथे रामचंद्र मोरे यांच्या कुळकी नावाच्या शिवारात ऊसतोड सुरू असताना गुरुवारी सायंकाळी पाच वाजता बिबट्याची दोन पिल्ले सापडली. याबाबतची माहिती पोलीस पाटील इंद्रजित ठोंबरे, सरपंच सूरज पाटील यांना मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ वनपाल आनंद जगताप व वन विभागाच्या पथकाला घटनास्थळी बोलावले. वन विभागाने तात्काळ बिबट्याची दोन पिल्ले ताब्यात घेतली. वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स पथकाने पिल्ले सापडलेल्या ठिकाणी विशेष कॅमेरा लावून पिल्ले क्रेटमध्ये ठेवली. दरम्यान रात्री आठ ते अकराच्या सुमारास मादी पिल्लांजवळ घुटमळून गेल्यानंतर रात्री पावणे बाराच्या सुमारास मादीने आपल्या दोन्ही पिल्लांना सुखरूप नेले. गेल्या आठवड्यातच याच ठिकाणी आठशे मीटर अंतरावर ही पिल्ले सापडली होती. त्यावेळीही वन विभागाने मादी बिबट्यासोबत मिलन घडवून आणले होते. या टीममध्ये वनक्षेत्रपाल तुषार नवले, मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, वनपाल आनंद जगताप, वनरक्षक कैलास सानप, अभिजित शेळके आणि चालक हनुमंत, तर वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स टीम कराडचे रोहित कुलकर्णी, गणेश काळे, अजय महाडिक, रोहित पवार, सचिन मोहिते, अनिल कोळी यांनी मोलाची भूमिका पार पाडली. दरम्यान वाईल्ड लाईफ रेस्क्युअर्स टीमने गेल्या तीन महिन्यात सहा विविध घटनांमध्ये कराड तालुक्यातील विविध ठिकाणी सापडलेली बिबट्यांची पिल्ले, वाघाटी पिल्ले, रानमांजरे यांचे त्यांच्या आईसोबत यशस्वीपणे पुनर्मिलन घडवले आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी सुरेश माने, वाठार.